रावणाच्या जन्माचे रहस्य जे खूप कमी लोकांना माहीत आहे. रामायण हिंदूंचा एक धर्मग्रंथ मानला जातो. तसे तर रामायणामध्ये खूप पात्र आहेत, पण हेही खरं आहे की रावण नसता तर रामायणची रचनाच झाली नसती. रावणाला लोक अनिती, अत्याचार, काम, क्रोध यांचे प्रतीक मानतात, पण लोक हे विसरतात की रावणामध्ये भलेही कितीही दुर्गुण असले तरीही रावण एक विद्वान आणि ज्ञानी व्यक्ती होता. पण चुकीच्या वेळी जन्म घेतल्यामुळे रावण विद्वान आणि ज्ञानी असून सुद्धा राक्षस प्रवृत्तीचा झाला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रावणाच्या जन्माच्या वेळी असे काय झाले होते की ज्यामुळे रावण अत्याचारी आणि अधर्मी झाला होता. हे तर सगळ्यांना माहीतच आहे की रावण लंकेचा राजा होता. लंकापती रावणाच्या जन्माविषयी कितीतरी पौराणिक कथा आहेत, पण वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलत्स्य मुनींचे पुत्र महर्षी विश्रवा आणि राक्षसी कैकसीचा मुलगा होता. वाल्मिकी रामायणाच्या उत्तरकांडातील वर्णनानुसार पौराणिक काळात माली, सुमाली आणि मलेवन नावाचे अत्यंत क्रूर राक्षस भावंड होते. या तिघांनी ब्रह्मांची घोर तपश्चर्या केली आणि बलवान होण्याचे वरदान प्राप्त केले. हे तीनही भाऊ तिन्ही लोकांमध्ये देवता आणि ऋषींवर अत्याचार करत होते. हे पाहून सगळे देवता भगवान शंकरांकडे गेले आणि त्यांचे प्राण वाचवण्याची विनंती केली. भगवान शंकरांनी असे म्हणून नकार दिला की हे तीनही राक्षस माझ्या हातून मारले जाऊ शकत नाहीत, त्यामुळे तुम्ही सगळे भगवान विष्णूंकडे जा. भगवान शंकरांच्या तोंडून असे बोलणे ऐकून सगळे देवता भगवान शंकरांना प्रणाम करून श्री विष्णूंकडे जातात. भगवान विष्णू यांच्याकडे गेल्यानंतर सगळ्या देवतांनी राक्षसांविषयी सांगितले आणि रक्षण करण्याची विनंती केली. देवतांचे बोलणे ऐकून भगवान श्रीहरी विष्णू यांनी आश्वासन देताना म्हटले की तुम्ही सगळे जा आणि भयमुक्त होऊन आयुष्य व्यतीत करा. देवता निघून गेल्यानंतर भगवान श्री विष्णू पृथ्वी लोकांवर निघाले आणि तिन्ही भावांना युद्धासाठी ललकारले. त्यानंतर भगवान विष्णू आणि तिन्ही राक्षस मल्यवान, माली आणि सुमाली यांच्यामध्ये युद्ध झाले. युद्धामध्ये माली मारला गेला. त्यानंतर मल्यवान आणि सुमाली पाताळ लोकात पळून गेले. काही काळ गेल्यानंतर सुमाली पाताळ लोकातून पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी आला, पण आतून त्याला खूप भीती वाटत होती की त्याला कोणी देवता पाहत तर नाहीत ना.
त्यामुळे सुमाली काही कारणान काळानंतर लगेच पाताळ लोकात परत गेला. परत गेल्यानंतर सुमाली विचार करू लागला की असा काय उपाय करावा की देवतांवर विजय मिळवता येईल. मग सुमालीला लंका नरेश कुबेरची आठवण आली. तेव्हा त्याने असा विचार केला की त्याच्या मुलीचा विवाह कुबेरचे वडील ऋषी विश्रवा यांच्याबरोबर करावा, ज्यामुळे देवतांसारखा तेजस्वी पुत्र होईल. ही गोष्ट त्याने त्याची मुलगी कैकसीला जाऊन सांगितली. कैकसी दैत्यपुत्री असून सुद्धा धर्मपरायण स्त्री होती. त्यामुळे कैकसीने आपल्या पित्याची इच्छा पूर्ण करणे आपला धर्म समजला आणि विवाहासाठी होकार दिला. वडिलांची आज्ञा घेऊन कैकसी ऋषी विश्रवा यांना भेटण्यासाठी निघाली. पण पाताळ लोकातून पृथ्वीवर येण्यासाठी तिला खूप वेळ लागला. जेव्हा कैकसी ऋषी विश्रवा यांच्याकडे पोहोचली तेव्हा रात्र झाली होती. त्याबरोबरच विजांच्या कडकडाटासह पाऊस पडत होता. कैकसीने सगळ्यात आधी ऋषींना प्रणाम केला आणि त्यांच्याबरोबर विवाह करण्याची इच्छा सांगितली. कैकसीचं बोलणं ऐकून ऋषी विश्रवा म्हणाले, हे कन्ये, मी तुझी ही इच्छा पूर्ण तर करू शकतो, पण तू खूप अशुभ वेळी आली आहे, त्यामुळे तुझी मुलं राक्षसी प्रवृत्तीची होतील. हे ऐकून कैकसीने ऋषी विश्रवा यांचे पाय पकडले आणि म्हणाली, हे ब्राह्मणवादी, मी अशा दुष्ट मुलांचं काय करू? मला तर तुमच्यासारखा तेजस्वी आणि ज्ञानी मुलगा पाहिजे. कैकसीच्या वारंवार विनंती केल्यानंतर ऋषी विश्रवा म्हणाले, तुझा तिसरा मुलगा माझ्याप्रमाणे धर्मात्मा असेल. त्यानंतर काही काळानंतर कैकसीने तीन मुलांना जन्म दिला, रावण, कुंभकर्ण आणि विभीषण. या कथेवरून तुम्हाला समजलेच असेल की रावण ज्ञानी असून सुद्धा दुष्ट आणि अत्याचारी चुकीच्या ग्रह नक्षत्रांमध्ये जन्म घेतल्यामुळे झाला. तर मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.